नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शिरूरच्या बाजारमध्ये आणि हा बाजार आहे शिरूर तालुका जिल्हा पुणे आणि हा दर शनिवारी हा बाजार भरतो. सकाळी सहा ते अकरा वाजेपर्यंत हा बाजार असतो आणि खूप छान सुंदर आणि मोठा बाजार असतो मित्रांनो. लाखोची उलाढाल या बाजारामध्ये होते आणि तुम्हाला सांगतो, शेळी, मेंढी, लहान पिल्ले, बोकड सर्व या बाजारामध्ये विक्रीसाठी असतात. तर आपण सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व बाजारभाव पिल्ल्यांचे, शेळ्यांचे पाहूया. तर पहा मित्रांनो, समोर दिसते ही शेळी खूप छान सुंदर शेळी आहे आणि ही गामण शेळी आहे. तर बघू मित्रांनो, आपण ह्या शेळीचा काय बाजारभाव, काय रेट आहे त्यांना विचारून.
काय किंमत सांगितली? सव्वीस, वीस वीस.
पहा मित्रांनो, या शेळीची वीस हजार रुपये किंमत त्यांनी सांगितलेली आहे.
हां,
खूप छान सुंदर शेळी आहे बघा.
राम राम. काय सांगितली पिल्लांची किंमत? काय सांग? एक एक पावणे पाच हजार एक एक. मागितली का नाही? कसे मागत आहेत?
आणि किती तीन साडेतीन असे.
तीन साडेतीनने मागत आहेत. किती शेळ्या आहेत घरी? शेळ्या किती घरी?
जरी आहे वीस पंचवीस एक शाळा आहे.
कुठले आहे तुम्ही? ढवळपुरीचे. राम राम. काय सांगितले बोकडाचं?
साडे अकरा.
साडे अकरा. कुठले आहे तुम्ही?
आम्हाला वाटत
टाकळे आहेत. कसे मागत आहेत?
सोनू बोका सगळं पाळणार गिरायक.
हा, पण कसे मागत आहेत?
साडे नऊ, सव्वा नऊ, साडे नऊ, सव्वा नऊ.
चांगला आहे बोकड, चांगला आहे.
पेर रे
हम्म. शिराईचा बोकड आहे काय?
प्युअर, हा प्युअर आहे.
हम्म. किती शेळ्या आहेत घरी?
पाच आहे.
जाईन पाळा जोगताय चांगला. माझ्याकडे शेळ्या आहेत. दादा, काय सांगितलं जोडीचं?
जोडीचं
हम्म.
जोडीचं अठ्ठावीस. गाबणी गाभण आहेत माग.
अठ्ठावीस हजार. दोन्ही पण?
हा, दोन्ही गाभणी. ते अडीच महिने झाले हिला आणि हिला द्या- दीड महिना झाला.
हां, हो.
मागा शेरड्यांना मांडी बघून घ्या. हे बघ, शेरडी पाक दुध्या दुध्या दाखवून शेरडी मोठी आहे, लांब लचक आहे.
नाही, चांगला आहे शेळ्या.
सव्वा शेरडे आहे, सव्वा. याच्यावर नका जाऊ, ही वांगाळी याच्यावर नका.
राम राम महाराज.
राम राम. व्हिडिओ चालला काय?
हम्म. राम राम शेठ. हो, राम राम. काय सांगितलं यांचं?
साठ.
प्रत्येकी खाटे आहेत का?
गाबणी.
किती दिवसाचे आहे?
अडीच तीन महिने.
तुमचं स्वतःचे आहे का व्यापार आहे?
घरचे आहेत दहा पंधरा जण यायचे.
होय,
अरे इथं शेळी घेतली तिथे ना वर.
चांगल्या शेळ्या आहेत. आपलं चॅनल आहे, चॅनल आहे आपला. घरचे असले तर तुम्हाला नंबर जर सांगितला तर घरी गिऱ्हाईक येईल, ज्यांना घ्यायचे त्याला. हम्म.
पण ठराविक आमच्या घरी शाट नाही इकडे घेऊन एक येतो,
हा हा माहितीच. समजा नाही खपल्यावर घरीच नेणार ना.
पण बाजारातच गिऱ्हाईक येतं ते,
हम्म हम्म
घरी नाही पास होत.
हम्म. चांगल्या आहेत शेळ्या. फायनल कशा देणार?
पंधराने मागे अठराने मग
काय सांगितले कार्डांचं? ते मालक तिकडे. कोणतेही मालक?
बुकलरवाली.
दादा, काय सांगितलं यांची किंमत? दादा कसे दिले? कसे दिले पण?
आम्हाला सांगसा ना कधी दिले होते आम्ही म्हणू का पावणे तीन.
होय, पावणे तीन दिले काय? पहा मित्रांनो, पावणे तीननी बारकाले पिल्ले दिलेत पंधरा दिवसाचे.
काय सांगितले जोडीचे?
जोडीचे सात हजार सांगले मामा.
अरे वा, मस्त आहे. द्यायचे घ्यायचे?
बोला ना.
आपले व्हिडिओ आहे. सात हजार सांगितले, घ्यायचे किती फायनल?
सहा सहा हजार.
पहा मित्रांनो, पंधरा दिवसाचे पिल्ले आहेत, सात हजार किंमत सांगितली, सहा हजार फायनल घ्यायचे. पंधरा दिवसाचे असतील.
हा, पंधरा आहे, चाळीस आहे.
घरी किती शेळ्या आहेत? अरे वा, बऱ्याच आहेत मग. घरी पिल्ले विकत असतील तुम्ही?
विकतो ना घरी पण.
कोणत्या जातीच्या शेळ्या?
डिटेल हे गावरान आहे.
अरे वा, तुमचा नंबर सांगा मग. तुमच्या घरी.
नव्याण्णव नव्याण्णव एकवीस पंधरा त्र्याऐंशी शहात्तर.
हां, हां, नव्याण्णव एकवीस
पंधरा त्र्याऐंशी शहात्तर.
पंधरा त्र्याऐंशी शहात्तर.
शहात्तर.
तर मित्रांनो बघा, यांच्या घरी चाळीस शेळ्या आहेत आणि त्यांच्याकडे घरी पण विक्रीसाठी बिट्टल क्रॉस सगळ्या प्रकारचे पिल्ले मिळतात. कोणाला जर लागले तर ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आलं कोणी घ्यायला तर नंबर फोनवरून द्या घरी पण. पण हे थोडे गावरांमधून वाटत आहेत.
हे गावरान.
हा का? कुठं आहे तुमचं गाव?
इथं आम्ही शिंगे बारगाव.
शिंगे पारवागाव. काय सांगितलं भाऊ? तीन हजार रुपये. हॅलो. पहा मित्रांनो, लहान शेळीचे पिल्ले विकायला आलेत आणि प्रत्येकी तीन हजार रुपये एकाची किंमत. खूप छान सुंदर पिल्ले आहेत. आठ चार पाच दिवसाचे आठवड्याचेच पिल्ले आहेत.
हो, आपला घ्या ना,
हा,
आपला घ्या ना व्हिडिओ पहिल्यापासून घ्या ना.
थांबा एक मिनिट. कुठले आहे तुम्ही?
आम्ही घोडेगावचे भाऊ.
घोडेगावचे का?
घोडेगाव.
तुमचे स्वतःचे पिल्ले आहे का व्यापाराला?
अं, नाही, आम्ही इथून घेतो विकत नाही का, इथून विकत घेतो, इथेच विकतो आम्ही नाही का.
हां, असं आहे का?
हा, शंभर दोनशे कमिशन असतं आम्हाला नाही का.
हां, तर पहा मित्रांनो, यांनी ह्या बाजारातच पिल्ले घेतलेत आणि इथंच ते परत विकतात लगेच. म्हणजे थोडक्यात त्यांचा व्यापार चालू आहे.
आणि आपल्याकडं आपल्याकडं क्वालिटीचे बच्चे असते सगळे नाही का.
हां, आणि चांगल्या क्वालिटीचे पिल्ले पाहून घेतात. कोणाला जर लागले तर तुम्ही घेऊन द्या ना.
हा, देऊ शकतो ना मी.
मग तुमचा नंबर सांगा बरं.
शहाऐंशी झिरो पाच सत्तेचाळीस चव्वेचाळीस अठ्ठावीस, अक्षय पाटोळे, घोडेगाव.
परत एकदा नंबर सांगा, सावकाश सांगा.
शहाऐंशी झिरो पाच सत्तेचाळीस चव्वेचाळीस अठ्ठावीस.
हां, तर पहा, यांच्याकडं लहान पिल्ले विक्रीसाठी असतात आणि खूप छान सुंदर क्वालिटीचे पिल्ले आहेत. कोणाला जर पाहिजे असेल तर यांनी सांगितलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
काय सांगितली शेळ्याची किंमत? काठेवाडी शेळ्या विक्रीसाठी आलेल्या आहेत इथे पहा. किती शेळ्या आहेत सगळ्या? होय दादा, किती शेळ्या आहे सगळ्या?
तेरा.
काय सांगितले? सरसकट प्रत्येकी वीस हजार. किती दिवसाच्या गामणी आहेत?
तीन तीन साडेतीन तीन महिने जवळ आले.
कोणतं गाव? कोणतं गाव?
बेळकोणा.
तिले तिले मागाशी.
पहा, बोर जातीच्या शेळ्या विक्रीसाठी आलेल्या आहेत इथं. आपण विचारू किंमत त्यांना. काय किंमत सांगितली
ठीक ना.
सगळ्यांची?
सहा हजार रुपयाला ना.
सहा हजार रुपयाला नग. तुमच्या घरचे आहेत का व्यापारचे?
घरचं आहे.
होय, कोणतं गाव?
आमचं मावळ.
मावळ. तुमचा नंबर सांगा, चॅनल आहे आपलं.
द्या ना. सत्तर तीस सातशे बासष्ट सातशे नऊ.
बोर जातीचे आहे, क्रॉसमधून आहे का?
या दोन बोर आहे, या गावरान आहे.
हां होय.
दादा काय सांगितले पिल्लांचे या? काय सांगितले? हा, साडेपाच हजार.
साडेपाच हजार आहे.
पाठी बोकड आहेत का सगळ्या पाठीचे? मिक्स आहे का?
सहा बोकड सहा पाटली.
तुमचे स्वतःचे का व्यापारी?
व्यापार व्यापार.
व्यापारी का? तुमचा नंबर सांगा,
एकोणऐंशी बहात्तर बारा सत्तर अडुसष्ट.
सावकाश सांगा.
एकोणऐंशी बहात्तर बारा सत्तर अडुसष्ट.
पहा मित्रांनो, यांच्याकडे खूप छान पिल्ले आहेत. तुम्ही इथं ग जा बाजारात भरता का तिकडून घरून भरून आणता?
खेडेगाववरून.
आपला एक आहे ना, एक जण जोडीदार आहे, त्याला चाळीस पन्नास बकराचे म्हणजे असे ह्या मापाचे ना बोकड पाहिजे, मिळतील का?
भेटेल. हिशोबाने देऊ, योग्य योग्य भाव देऊन टाकू.
चालतंय, तुमचा नंबर घेतलाय, फोन करील तुम्हाला.
पहा मित्रांनो, आपण हा मेल दहा हजाराला मागितलेला आहे, हा लाल, पण मालक याचे पंधरा हजार रुपये सांगतोय. खूप छान सुंदर मेल आहे, चांगल्या क्वालिटीचा आहे, म्हणून मी दहा हजारला मागितला मित्रांनो, पण मालक पंधराच्या कमी देत नाही. तर मित्रांनो बघा आपण आता पुढं. तर पहा मित्रांनो, इथं आता हे शेंगदाणा पेंड विक्रीसाठी आलेली आहे. समोर दिसतात ही पहा, शेंगदाणा पेंडीचा भाव आहे या पन्नास रुपये किलो आणि पंचावन्न रुपये किलो अशा दोन प्रकारच्या पेंडी आहेत मित्रांनो. खूप छान सुंदर शेंगदाणा पेंड, खपरी पेंड म्हणतात याला. आणि ही दर शनिवारी बाजारमध्ये इथं होलसेल दरामध्ये विक्रीसाठी असते.
अं, बघू शकता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. तर पहा, पन्नास रुपये किलो आणि पंचावन्न रुपये किलो असे दोन दर आहेत याच्यामध्ये. आणि खूप छान सुंदर भारी ढेप इथं बाजारच्या दिवशी विक्रीसाठी मिळते. कुणाला पाहिजे असेल तर आपण शनिवारच्या दिवशी बाजारमध्ये येऊन घेऊ शकता.